नमस्कार मित्रांनो, आता दुपारची वेळ झालेली आहे. हे बघा, आता चालू आहे आमचा चहाचा वेळ झालेला आहे. अशा उन्हात चहा घेऊन बघा, खूप आनंद भेटतोय. थंडीचे दिवस आहेत. शेतामध्ये खूप आवडीनं चहा घेतोय आहे आम्ही.
चहा कसा उकळणार खळखळ.
चहा बघा कसा उकळलेला आहे.
घे बघून.
शेळ्याच्या दुधाचा चहा आहे मित्रांनो. आपली गरिबाची गाय कधी पिळली की दूध, टेन्शन नाही, काय नाही, मस्त. आता चहा घ्यायचा. आता शेळ्याला गवत आणावं लागेल. कसं आहे, बरं आहे का? आमचं शेतकऱ्याचं काय आहे, किती परेशानीत असलं तर टेन्शन नाही, टेन्शन घ्यायचंच नाही.
चहा पित राहा.
चहा पित राहायचं मस्त जोडीना.
टेन्शन आलं की चहा प्यायचं.
Not tension. Tension आलं की लगेच चहा मांडायचं. चहा घातलं की बरोबर टेन्शन कमी होऊन जातं, बरोबर का?
तुम्ही बी घ्या पण म्हणून.
आणि अशा उन्हात बसून घ्यायचं चहा, म्हणजे चहा घेतलेला आपल्याला महत्त्व पण कळतंय की चांगला वाटतो चहा अशा उन्हाच्या पाऱ्यात. हे बघा, वर ऊन आहे, मस्त बसलो आता आम्ही, चहा घेतो आता.
लागतो कामाला.
आणि कामाला लागतो. काय करतो मग आता, शेतकऱ्याचं जीवनच असं आहे. हे बघून भट्टी पेटलेली, पण ते आता लवकर होतच का नाही काय माहिती. चहा किती वेळ लागतो काय माहिती, किती वेळ लागेल?
झालं चहा आता दुकानावर.
दुपणावर चालू आहे.
झालं.
असं चहा घेत असता का नसता तुम्ही शेतामध्ये, नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा, चाललाय उकळीने गावाचा. असा आनंद गावात नाही भेटत राव. गावात नाही, तुमच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, कोणत्या हॉटेलमध्ये गेलं तर विकतच्या चहा ना एवढा आनंद भेटत नाही जेवढा शेतातल्या चहा ना भेटतोय. हा आनंद फक्त शेतकरीच घेऊ शकतात. आणि इकडला आनंद संपत आला बरं आता. हे बघा, हे शेंगा लागले वाळायला. तुम्हाला खायचे असले तर घेऊन जा इथून, आपल्या इथून, काही अडचण नाही. तुरीची शेंगा आहे, पुन्हा भेटणार नाही बरं. लास्ट आहे आता 8 दिवसात, याच्यानंतर नाही, पैसे देऊन पण भेटणार नाही तुम्हाला. तुरीची शेंगा 8-10 दिवसामध्येच भेटतील, उकडून खायचे मस्त, एकदम चांगले लागत आहेत. तर आता हे बघा, आमची बेस्ट चहा तयार झालेली आहे आणि येऊ शकता तुम्ही पण चहा घ्यायला.
अहो, किती टेन्शन असलं तर आनंदात राहायचं, मस्त मजेत राहायचं. टेन्शन हे चालूच असतं. हे पेन्शनसारखं आहे. हे आहे तोपर्यंत पेन्शन कसं चालू राहतं तसं टेन्शन चालू राहतं. जोपर्यंत आहे माणूस तोपर्यंत टेन्शन चालूच असतं. टेन्शन सोडून द्यायचं, फ्री राहायचं माणसानं. टेन्शन आलं की चहा घ्यायचा. ओके, चला तर घेतोय चहा आम्ही आता. आम्हाला शेळ्यांना गवत आणायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा बरं का.
पाजा बी लाईक.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, कारण की हे कोणते स्टारचे व्हिडिओ नाही, ते शेतकऱ्याचे आहेत. ठीक आहे, घेतो चहा आम्ही आता. धन्यवाद.